तारखेनुसार वारा नुसार आपण पुणे नाशिक सेमी रेल्वे असो पुणे नाशिक हायवे असो असो पुणे हायवे नगर असून तळेगावच्या दुर्दैवान समोरच्या उमेदवारांकडे यातल्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करायची नसल्यामुळे देशाची निवडणूक सोडून वैयक्तिक टीकेवर सुरुवात झाली म्हणजे आज मला असो बघाची बघायची राजा हो तुम्ही म्हणालात म्हणजे घर कुणाचं संसार कुणाचा दारावर पाती कुणाची हेच कळलं झालंय म्हणजे घोषणा <laughs> <laughs> कुणाच्या आणि जर घोषणा मान्य पंतप्रधानांच्या नावाने देत असतील तर मी उमेदवारांनी याचं उत्तर द्यायला त्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटुळं केलं तेव्हा तुमचं टोडका शिवतो त्यांनी उत्तर द्यावं आमच्या दुराचे दर गेले दहा ते बारा रुपयांनी पडलेले या दहा ते बारा रुपयांनी जेव्हा दर पडले होते तेव्हा तुमचं तोडका शिवलं होतं उत्तर द्यावं की बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबट्याचा त्रास जुन्नर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेजच्या लाईटची लाईट ची मागणी चेअरमॅन साहेबांचं पत्रकार फेब्रुवारी दोन हजार मी पत्र फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये पासून ही मागणी त्याच्या आधी सुद्धा ही मागणी होती पण बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जात नाही आणि सगळ्यात महत्वाचं खरं तर मी आज बोलणार कारण उमेदवारावर बोलण्यासाठी समोरचा उमेदवार हा खरा उमेदवार असावा लागतो मी फार जबाबदारीनं बोलतो की कालच इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ऐकलं आणि मला थोडस खंत वाटली की समोरचा उमेदवारच कमी उमेदवार आहे जी बातमी ऐकली जी बातमी पाहिली त्यामध्ये ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून निधी आणला म्हणून हे वाजवत फिरत होते त्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनात यांना उमेदवारी देणंच नव्हतं अशी जेव्हा बातमी वाचली तेव्हा मला असं वाटलं होतं की समोरचा उमेदवार हा चॉईसने आलेला उमेदवार असेल परंतु हा कंपल्शन आणि आता इलाज नाही म्हणून आलेला उमेदवार अशी बातमी जेव्हा समोर आली तेव्हाच मी ठरवलं होतं खर तर या बोलायचं नाही परंतु ज्या पद्धतीचा राजकीय सुसंस्कृतपणा अपेक्षित आहे विशेषतः एक पातळी सोडायची नाही असं मी कायम ठरवलं होत आणि मी अजूनही ती पातळी जपण्याचा कसोशीनं प्रयत्न करतो परंतु जर असा राजकीय पोरकट बालिशपणा आणि अशा पद्धतीने जर आपण आपला फेकळपणा दाखवत असाल तर प्रामाणिकपणे सांगतो की हा इतिहास आहे महाराष्ट्राचा हा इतिहास आहे पुणे जिल्ह्याचा की गद्दारीचा कधीच विजय होत नाही हा जर महाराष्ट्राचा इतिहासच आहे पण आम्ही नाव ना ना सांगताना कारवतनावर पाणी सोडणाऱ्या कान्हजी जेठांचं सा नाव सांगतो त्यांचा सा इतिहास सा अभिमानानं सांगतो खंडोगी खोपड्यांचा सांगत नाही आम्ही नरवी तानाजी सांगतो इतिहास सांगत नाही आणि म्हणूनच ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान काय असतो ते शिकवलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या ताकदा कधीही झुकू दिला नाही आज शिवसेना पक्षप्रमुख साहेब ठाकरे असतील अदनेऊ शरद पवार साहेब असतील हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत असताना हा सर्वसामान्य माणूस एकवटला आहे आणि या सर्व सामान्य माणसाला निवडणूक हाती घेतली आहे त्यामुळे तुटारी वाजवणारा माणूस या चिन्हा बटन बटण देतलं जाणारच महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही दिल्लीत गाजणारच ही काळ्या दगडावरची कमी रेष आहे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एवढी कळकळीची विनंती आहे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्ह समोरच बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद हा पाठीशी उभा करा सर ते शेवटी एवढतो शेवटी एकच गोष्ट सांगतो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपल्या महाराष्ट्र धर्मासाठी बळकट पंजामध्ये स्वाभिमानाची मशाल पेटवून विजयाची तुतारी थुंकायची आहे अरे जे काही आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर आहे तुमच्या प्रत्येकाच्या खरोशावर मी अजूनही वैयक्तिक टीकेवर गेलेलो नाही गेलो नाही याचा अर्थ माझ्याकडे पुरावे नाहीत असा सुटका होत नाही पण प्रामाणिकपणे सांग माझा कुठलाही कारखाना नाही माझी कुठली शिक्षण संस्था नाही माझी कुठली परदेशात कंपनी नाही सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला गोरगा जर लढतोय तर तो तत्वांसाठी लढतोय स्वार्थासाठी नाही तो तत्वांसाठी लढतोय तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय आणि ही लढाई फक्त तुमच्या जीवावर फक्त तुमच्या प्रवेशावर आणि तुमच्या पाठिंब्यावर करतोय त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा पाठिंबा तुम्ही प्रत्येक जण माझ्यासाठी महत्वाचा आहात कारण आपल्या लेकराला जर आईबापानं खांद्यावर उचलून घेतलं मोठ दिसत आणि जर माझ्या माणसांनी मला खांद्यावर घेतलं तर दिल्लीमध्ये आवाज असेल युवकांचा आवाज म्हणून संसदेत कायम गरजत राहिलो महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्ली समोर कधीही चुकू दिला नाही तो यापुढे कधीही चुकू देणार नाही हा तुम्हाला А что у меня полностью тут налевают